नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्ही कधी अनुभवले आहे का की एखादी गोष्ट मनापासून करत आहात, प्रयत्नही प्रामाणिक आहेत, वेळ देत आहात, मेहनतही भरपूर आहे, पण तरीही काहीतरी अडते आहे, वारंवार अडथळा येतो आहे. कधी कामामध्ये अडचण येते, कधी नात्यांमध्ये गडबड सुरू होते, कधी पैशांमध्ये ओढाताण सततच राहते, तर कधी शारीरिक त्रास काही केला थांबत नाही. काही वेळेला वाटते की माझे नशीबच खराब आहे आणि काही वेळेला वाटते की मी एवढे सगळे करत असूनही असे का घडते आहे. काही जण तर थेट स्वामींवरच प्रश्नचिन्ह उभे करतात. पण थांबा आणि विचार करा. एखादी गोष्ट सतत अडत असेल, वारंवार तुम्ही तिथेच येत असाल, तर कदाचित तो फक्त अडथळा नाही तर स्वामींचा संकेत असू शकतो. आपल्या आयुष्यामध्ये काही काळ असा येतो जेव्हा एखादी गोष्ट कितीही प्रयत्न करूनही यशस्वी होत नाही. तोच तोच संघर्ष, तीच अडचण आणि त्याच गोष्टीमध्ये सातत्याने अडथळा. आपण नोकरीसाठी अनेकदा अर्ज करतो, पण प्रतीक्षा यादीमध्येच राहतो. नाते टिकवण्यासाठी मनापासून प्रयत्न करतो, पण समजूत होत नाही. व्यवसायामध्ये सर्व नियम पाळतो, मेहनत करतो, पण तोडगा लागत नाही. सतत एका विशिष्ट ठिकाणी अडखळणे हे केवळ अपयशच नाही, तर कधीकधी तो दैवी हस्तक्षेपही असू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की आपण जर एकाच गोष्टीमध्ये अडखळत असू तर स्वामींचा काय संकेत असतो. स्वामी हे अंतर्बोध देणारे, योग्य मार्ग दाखवणारे मार्गदर्शक आहेत. जर आपण चुकीच्या मार्गावर असू आणि जे मागत आहे ते आपल्या जीवनामध्ये योग्य वेळेआधी येणे धोकादायक असेल, तर स्वामी संकेत देतात की थांब, विचार कर, वळण बदल. अशा वेळेला आयुष्यामध्ये काहीतरी सातत्याने अडत असेल तर त्याचा अर्थ असा होतो की जी दिशा आपण घेतली आहे ती योग्य नाही. काही वेळेला सतत येणारा अडथळा म्हणजे स्वामींची कृपाही असू शकते. लक्षात ठेवा की सर्वात मोठी कृपा म्हणजे वेळेवर आपल्याला दिशा बदलण्याची संधी मिळणे. जर स्वामींचे आपल्यावर लक्ष असेल तर ते आपल्याला डगमगू देत नाहीत. ते योग्य वेळेला संकेत देतात, अगदी सूक्ष्म पद्धतीने. सतत अडथळा येणे म्हणजे बाह्य संकट नाही, तर अंतर्गत तपासणी करण्याचीही वेळ असते. आता बघूया की स्वामी आपल्याला कसे संकेत देतात. आपल्या कामामध्ये एखादा अडथळा पुन्हा पुन्हा येत राहतो, हे एक जागरूक करणारे लक्षण आहे. एकाच गोष्टीमध्ये अपयश येणे म्हणजे स्वामी सांगत आहेत की तिथे लक्ष द्या, त्यातून शिका आणि नवीन मार्ग निवडा. एखाद्या कामामध्ये कितीही तयारी केली तरी वारंवार अपयश येते. ठरवलेली गोष्ट अचानकच रद्द होते. नोकरीसाठी प्रयत्न करत आहात, मुलाखती चांगल्या जातात, पण निकाल नकारात्मकच येतो, तर अशा वेळेला हा स्वामींचा नकारात्मक संकेत असतो. याचा अर्थ असा की एखादी गोष्ट जरी मिळाली तरी त्याचे फळ चांगले नाही, असा यामागचा संकेत असतो. मन खूप अस्वस्थ राहते. काही वेळेला निर्णय घेणे कठीण जाते. मन पूर्ण शांत राहत नाही, गोंधळलेले वाटते.
ही अडचण म्हणजे आपले अंतर्मन आपल्याला काहीतरी संकेत देत असते, कारण आपले अंतर्मन स्वामींच्या कृपेने जागृत झालेले असते. आपल्या मनामध्ये खोल अस्वस्थता वाटते, याचा अर्थ की आपले अंतर्मन आपल्याला सांगत आहे की ही दिशा योग्य नाही. आपले अंतर्मन हे स्वामींचे आपल्याशी संपर्क साधण्याचे माध्यमच आहे. दुसऱ्या व्यक्तीच्या तोंडून अनपेक्षित वाक्य आपल्याला ऐकू येते की कदाचित ही गोष्ट तू करत नसली तर बरे झाले असते, किंवा सध्या हे थांबव, हे तुझ्यासाठी चांगले आहे. अशा वेळेला स्वामी हे इतर व्यक्तींच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधतात. सतत ठरलेली गोष्ट रद्द होते. एखादे काम अनेक वेळेला प्रयत्न करूनही रद्द होते, तर अशा वेळेला आपली वेळ अजून आलेली नाही असा संकेत असतो, कारण कधी वेळ चुकीची असते तर कधी दिशा. काही वेळेला अडचणीमधून आपल्याला संकेत मिळतात, जसे की एखादी गोष्ट घडत नाही आणि त्यानंतर लक्षात येते की ती गोष्ट घडली असती तर धोका झाला असता. अचानक एखाद्या चुकीच्या माणसाचे खरे स्वरूप समोर येते. अडचण येते पण त्यातून आपल्याला दिशा मिळते. काही हरवलेले असते पण त्यातून शांतता मिळते. एखादे काम करू नये असे स्पष्ट वाटते आणि नंतर त्याचे कारण आपल्याला समजते. एखाद्यावर विश्वास ठेवू नये असेही आतून जाणवत राहते. स्वामी कधीकधी आपल्याला योग्य वाटणाऱ्या माणसांपासून आपल्याला दूर करतात, ज्यांच्यामुळे अडथळा येऊ शकतो आणि शेवटी कळते की जे झाले ते चांगलेच झाले. आपले कर्म, विचार किंवा भावना चुकीच्या जागी असेल तर त्याची अडथळ्यांमधून दैवी दखल घेतली जाते. कधीकधी काम चांगले असते पण मनामध्ये हेतू चुकीचा असतो, जसे की दुसऱ्यांना दाखवण्यासाठी, प्रसिद्धी मिळवण्यासाठी किंवा अहंकारासाठी. तेव्हा स्वामी संकेत देतात की हे भक्तीचे रूप नाही आणि अडथळ्यांमधून शुद्धीकरण सुरू होते. काही वेळेला एकाच प्रकारचे अपयश, त्रास किंवा चूक परत परत होत असेल तर स्वामी सांगत असतात की धडा शिकला नाहीस म्हणून मी तुला पुन्हा शिकवत आहे, म्हणून आपल्याला तोच तोच अनुभव येतो. काही वेळेला अडथळे यामुळेही येतात की कृपेची वेळ अजून यायची असते. स्वामी हे योग्य वेळ पाहूनच गोष्ट घडवतात, त्यामुळे अडथळा म्हणजे थोडे थांब, वेळ योग्य येत आहे असा त्यांचा सूचक इशारा असतो. सतत अडथळे येण्यामागे स्वामी असाही संकेत देत असतात की आपण जो मार्ग निवडलेला आहे तो आपल्या प्रवासासाठी योग्य नाही. जसे की एखादी नोकरी, व्यवसाय, नाते यामध्ये सततचा संघर्ष, ताण किंवा नुकसान यांना सामोरे जावे लागते. याचा अर्थ स्वामी सांगत असतात की ही दिशा सोड, दुसरी वाट शोध. सतत जर एकच गोष्ट बिघडत असेल तर तो स्वामींचा संकेत असतो की तू धावतो आहेस पण दिशा चुकीची आहे. मनामध्ये गोंधळ असेल आणि बाहेर अडचणी असेल तर आतून आणि बाहेरून दोन्हीकडून थांब असे सांगितले जाते. तर हे काही संकेत असतात ज्यावरून समजावे की आपण निवडलेला मार्ग योग्य नाही किंवा त्यामध्ये काहीतरी त्रुटी आहे, त्यामुळे थांबून त्यावर विचार करावा. स्वामींचे हे महत्त्वाचे संकेत समजून घ्यायचे असेल तर आपले मन शांत ठेवावे. अशांत मन संकेतांना समजू शकत नाही. स्वामींचे सतत नामस्मरण करत राहावे, त्यामुळे ते आपल्याला नक्कीच मार्ग दाखवतील. एखादा प्रसंग, एखादी अंतर्मनातील भावना किंवा एखादे स्वप्न यांची नोंद ठेवावी.
आपण मागत असलेल्या गोष्टींकडे नाही, तर ज्या दिशा स्वामी दाखवत आहेत तिकडे लक्ष द्यावे. एखाद्या कामामध्ये सतत अडथळे येत असेल तर स्वतःला काही प्रश्न विचारावेत, जसे की मी हे का करत आहे? ही गरज आहे, हव्यास की अहंकार आहे? मी जे मागतो आहे ते माझ्यासाठी योग्य आहे का? स्वामी मला अशा काही गोष्टी दाखवत आहेत का ज्यांच्याकडे मी दुर्लक्ष करतो आहे? स्वतःला विचारावे की माझे प्रयत्न स्वार्थी आहेत का? स्वामींवर माझा विश्वास घट्ट आहे का, की माझ्या फक्त अपेक्षा आहेत? एखादे काम सतत अडत असेल तर अशा वेळेला काय करावे? अशा वेळेला मन गोंधळून जाते, पण तरीही स्वामींचे नामस्मरण चालूच ठेवावे, कारण नामस्मरणामुळे मनाचे स्थैर्य राखता येते. आपली जी काही दैनंदिन सेवा उपासना असेल ती चालू ठेवावी. आपण कुठे अडकून पडलो आहे हे स्पष्ट लिहून काढावे. ते वाचताना स्वतःला उत्तर सापडू शकते. सतत अडथळा येत असेल तर थांबावे, गोंधळ घालू नये. आपण जे करत होतो ते खरंच योग्य होते का असा विचार करावा. एक लक्षात ठेवा की अडथळा म्हणजे शिक्षा असा गैरसमज आहे. स्वामी भक्तांना शिक्षा करत नाहीत, तर ते थांबवतात, वळवतात, शक्यतो चुका होण्यापूर्वीच इशारा देतात. एखादी व्यावसायिक डील होत नाही हे स्वामींचे संरक्षण असू शकते. एखादे नाते तुटते पण त्यातून मनाची शुद्धी होते. आर्थिक नुकसान होते पण त्यातून अहंकार नष्ट होतो. स्वामींची कृपा नेहमीच मिळणे अशी नसते, तर ती थांबवणे अशीही असू शकते. जर आपण सतत एका गोष्टीमध्ये अडत असू तर दुःख मानू नये, कारण हे स्वामींचे संकेत असू शकतात जे काहीतरी मोठे नुकसान होण्याच्या आधीच आपल्याला अडवत असतात. स्वामी हे नेहमीच आपल्याशी बोलत असतात, पण आपण ऐकत नाही. जेव्हा आपण थांबतो, शांत होतो, तेव्हा स्वामींच्या संकेतांचा अर्थ समजू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की सतत एखाद्या गोष्टीमध्ये अडथळा येत असेल तर तो स्वामींचा काय संकेत असतो. सतत अडथळे येत असेल तर अशा वेळेला स्वतःकडे, आपल्या हेतूकडे आणि दिशेकडे प्रामाणिकपणे पाहणे गरजेचे आहे. अशा वेळेला कोणालाही दोष न देता, गोंधळून न जाता, तक्रार न करता मन शांत ठेवावे, स्वामीचरणी प्रार्थना करावी, कारण स्वामी योग्य वेळेला योग्य मार्ग दाखवतातच. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.